नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर गणेश पुंडलिक आहेर, तुमचा अस्थिरोग तज्ज्ञ, नाशिक येथे कार्यरत आहे. मी सांधे प्रत्यारोपण आणि दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रियेमध्ये निष्णात आहे. आजचा आमचा जो टॉपिक आहे तो म्हणजे गुडघा, गुडघ्याची संरचना. ज्यांनी आपल्याला चालायला शिकवलं, चला आपण त्यांना आता पुन्हा चालवूया. हा असतो आपला गुडघा. गुडघा आपल्या शरीराचा एक महत्त्वाचा सांधा असतो. जसं गाडीला दोन टायर असतात तसं माणसाला पण देवाने दोन पाय दिलेले आहेत. त्या पायाचं पूर्ण वजन या आपल्या गुडघ्या नावाच्या सांध्यावर असतं. तर हा जो गुडघा असतो यावर हे जे हाड असतं याला मांडीचे हाड म्हणतात आणि या हाडाला पायाचे हाड म्हणतात. आणि हे दोघं एकत्र येतात, ते जिथे एकत्र येतात तिथं गुडघा हा सांधा तयार होतो. याच्यामध्ये महत्त्वाच्या दोन गाद्या असतात, एक बाहेरच्या बाजूची गादी आणि एक मधल्या बाजूची गादी, आपण इथे बघू शकतात. तसेच गुडघ्यामध्ये चालताना, बसताना, उठताना समतोल राखण्यासाठी दोन प्रकारचे लिगामेंट असतात, ज्याला आम्ही पुढचा आणि मागचा लिगामेंट म्हणजेच अँटेरियर क्रुशिएट लिगामेंट आणि पोस्टेरियर क्रुशिएट लिगामेंट असं आम्ही म्हणत असतो. तर इथं तुम्ही बघू शकता हा अँटेरियर क्रुशिएट लिगामेंट आहे आणि मागच्या बाजूने इथं हा पोस्टेरियर क्रुशिएट लिगामेंट आहे. अशा प्रकारची गुडघ्याची संरचना असते आणि यात अजून मधल्या बाजूने एक मेडियल कोलॅटरल लिगामेंट असते आणि बाहेरच्या बाजूने एक लॅटरल कोलॅटरल लिगामेंट असते. तर हे जे काही सगळे काही सदस्य आहेत यांचं काम फक्त एकच असतं की गुडघ्यामध्ये चालताना, बसताना, उठताना आपण ज्या काही क्रिया करतो त्या क्रिया करत असताना समतोल राखला जावा आणि पाहिजे ती क्रिया घडून यावी, हे यांचं काम असतं. गुडघ्यामध्ये जिथं आपला गुडघा असतो तिथं मांडीचे हाड आणि पायाचे हाड याच्यावर एक स्पेशल आवरण असतं जिथं सांधा तयार होतो, त्याला आम्ही आमच्या भाषेत कार्टिलेज किंवा कुर्चा असे म्हणतो. तर हे जे ब्ल्यू कलरचं तुम्हाला दिसतं आहे त्याला आपण कार्टिलेज म्हणतो. कार्टिलेजच्या वरती सायनोव्हियम नावाचा टिश्यू असतो जो ऑइल प्रोड्यूस करतो, जो म्हातारपणामध्ये त्या ऑइलची क्वालिटी खराब होते आणि गुडघे घसायला लागतात. गुडघ्याच्या संरचनेमध्ये तुम्ही बघू शकता या फोटोमध्ये हे मांडीचं हाड आहे, हे पायाचं हाड आहे. जे तुम्हाला व्हाईट कलरचं दिसतं आहे त्याला आम्ही कुर्चा म्हणतो आणि त्या कुर्च्यामध्ये तुम्ही इथं बघू शकता ही गादी आहे, ही पण गादी आहे आणि हे लिगामेंट आहेत आणि हे गुडघ्याच्या बाहेरचे लिगामेंट आहे ज्याच्यामुळे चालताना समतोल राखला जातो. आता 3D मध्ये प्रत्यक्षामध्ये असं इमेज दिसते. आजूबाजूला स्नायूंचा जखडा असतो, त्याच्यावरती आपली त्वचा असते आणि त्याच्या खाली आपला गुडघा काही अशा पद्धतीने दिसत असतो. जिथं तुम्ही हे पांढरं पांढरं बघू शकता जे चकतीसारखं आहे ते चकतीसारखं म्हणजेच आपली गुडघ्यातली गादी आहे. आता या विविध व्हिडिओमधून मी तुम्हाला गुडघा आणि त्याच्याविषयी थोडीशी माहिती देण्याचा माझा प्रयत्न केलेला आहे. अजून तुम्हाला काही गुडघ्याविषयी जाणून घ्यायची असेल, तसंच हाड आणि सांध्याविषयी काही गोष्ट जाणून घ्यायची असेल तर ती जाणून घेण्यासाठी माझे स्वतःची वेबसाईट आहे, त्या वेबसाईटवर तुम्ही भेट देऊ शकता. त्याच्यामध्ये एकूण एक गोष्ट मी मांडलेली आहे. त्याच्यामध्ये माझे लेख पण आहेत, ब्लॉग्स पण आहेत, व्हिडिओज पण आहेत, ते सविस्तर तुम्ही बघू शकता. तुमच्या मनामध्ये जे काही प्रश्न आहेत ते सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला आमच्या वेबसाईटवर भेटून जातील आणि आमचा संपर्क क्रमांक आणि आम्ही कुठे असतो तुमच्या मदतीसाठी ते पण आम्ही तिथे दिलेलं आहे. तर आम्हाला एक संधी द्यावी ही आम्ही अपेक्षा करतो.
अधिक माहितीसाठी आमच्या वेबसाईटला व्हिजिट करा आणि आमचे सर्व सोशल चॅनल्सला फॉलो करा.